शिक्षकाने मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल. शालेय विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीती निर्माण. तर पीडित मुलगा हा अल्पवयीन होता, मग पोलिसांनी फिर्याद घेण्यास का केली टाळाटाळ? कुणाचा होता दबाव? पालकांचा आरोप. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिक्षण क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, दोन दिवसापूर्वी म्हणजेच सतरा जानेवारी रोजी दुपारी संगमनेर शहरातील ज्ञानमाता विद्यालय संगमनेर या ठिकाणी अतिशय निंदनीय घटना घडली आहे. एका अल्पवयीन मुलाला किरकोळ चूक झाली असता मारहाण करून जखमी करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की संगमनेर शहरातील रहमतनगर या ठिकाणी राहणाऱ्या उजेर असगर शेख वय वर्ष पंधरा हा संगमनेरमधील ज्ञानमाता विद्यालय संगमनेर या ठिकाणी इयत्ता नववीमध्ये आपले शिक्षण पूर्ण करत आहे. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शाळेतीलच शिक्षक जॉय थोरात यांनी मारहाण केली, मात्र याबाबत कोठेही याची वाच्यता केली नाही. त्यानंतर पुन्हा दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी सरांनी सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडवरती बोलावले आणि मला दोरी पकडून फक्की मारण्यास सांगितले. मी आणि माझा मित्र फक्की मारत असताना दोरी माझ्या हातातून सुटली म्हणून त्याचा राग मनात धरून सरांनी मला मारहाण केली. माझ्या कानावरती फटका मारल्याने कानाच्या जवळ जखम झाली आहे. तसेच माझ्या अंगावरील स्वेटर ओढत मला धक्काबुक्की केली. या दिलेल्या खबरीवरून संगमनेर शहर पोलिसांनी तब्बल चार तासानंतर जॉय थोरात या शिक्षक विरोधात भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे तेवीस ऑब्लिक तीनशे चोवीस ऑब्लिक चारशे सत्तावीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. झालेल्या एकूणच प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेची फिर्याद देण्यास गेलेल्या विद्यार्थ्याला व त्याच्या पालकांना पोलीस स्टेशनमध्ये तब्बल चार तास ताटकळत बसावे लागले. तेव्हा कुठे जाऊन पोलिसांनी सदर प्रकरणाची फिर्याद घेतली असल्याची माहिती विद्यार्थी व पालकांनी दिली आहे. या घटनेतील पीडित मुलगा हा अल्पवयीन होता, मग पोलिसांनी फिर्याद घेण्यास टाळाटाळ कोणाच्या सांगण्यावरून केली का, अशी उलटसुलट चर्चा देखील सुरू आहे. या प्रकरणात पोलीस कोणाच्या दबावाला बळी पडत आहे का, हे देखील बघणं महत्त्वाचे ठरणार आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजा, संगमनेर.